शार्प मिक्स कलर आहे आणि आत्ता ह्याला काहीच खतं टाकली नाहीत. एखादं टॉनिक बसलं असेल मात्र एवढ्या सहा महिन्यामध्ये. तर अप्रॉक्सिमेटली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, इकडे एक सोळा आणि दोन तीन ऑनगोईंग आहेत ब्लूमिंगसाठी कळी यायला. तर म्हणजे हे पप्पांनी लावलं होतं, ह्याला खत आणि पाणीसुद्धा नसतं. खूप टाईम असा येतो की पाणीही नसतं याला. तरी इकडून दाखवतो मी तुम्हाला जवळून जरा की काय नक्की कंडिशन आहे झाडाची. आयफोन अपडेट केल्यापासून जरा प्रॉब्लेमच येतो. ही अशी कंडिशन आहे. हे गाईज, मॉर्निंग. तर आज मे बी साताऱ्याला जाणं होणार आहे, साताऱ्याला जाणं होणार आहे. सो बघूयात काय होतंय. थोडं मामाचं काम आहे. मी कालसुद्धा गेलेलो आम्ही, बट आजसुद्धा जाणार आहे. सो होपफुली मी शूट करून टाकेन काय असेल, काय प्लॅन आउट्स आहेत आमचे.
Testing one two three. I'm testing.
तर आज परत एकदा आम्ही निघालोय साताऱ्याला. थोडीफार कामं राहिली आहेत मामाची आमच्या, म्हणजे आपल्या मामाची. तर मी गुंड्या गुंड्याची शाळा सुटली आहे, गुंड्या आलाय आणि इकडे मामा गाडी चालवतोय. तर आमचं असंच बोलणं चाललेलं की पब्लिक प्रॉपर्टीमध्ये शूट नाही करायचा. तर काय काय मामा सांगतो, काय लिगल पॉलिसीज आहेत? <laughs> अरे बोल की.
बोलतोच.
तर विदाऊट परमिशन शूट नाही करायचा. नॉर्मली जे कोणी ब्लॉगिंग स्टार्ट करते त्यांनी लक्षात घ्या, विदाऊट परमिशन आणि प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये शूट नाही करायचा आहे. तर आता भाई एवढ्यामध्ये कुठं उभा राहतोय?
कुठे घ्यायची केळं बिळं?
तिकडं घेऊ पुढं, चल. आपल्या ओळखीचं आहे मोळाच्या वडावरचा, तुला डिस्काउंट पण देईल.
मसा
काय म्हणताय अननस? हे काय नवीनच आणलंय? हे काय अंगूर आहे काय हे? होय अंगूर. कसले द्राक्षे? चायना. किती रुपयाला पीस हा अक्का?
पडला नाही ते खायला.
होय.
पीस किती रुपयाला
चारशे रुपये किलो येते आपल्याला.
किलो आहे का? हम्म, आता आमचे खाणारेच गेलेत तर काय. मामा काय घ्यायचे?
केळी कशी आहे? किती एक
किती घ्यायचे?
एक डझन.
ह्याला काय बोलतात ह्याला? होय,
आम्रफळ,
आम्रफळ.
सिमरन, परसिमोन,
त्या दिवशी घेतलं होतं इथून, सासूबाईंनी घेतलं असेल आमच्या.
परसिमोन, पर्सी पर्सी
गर्सिनॉल परसिमो. अच्छा, गोड लागतं, एकदम भारी लागतं. त्या दिवशीच्या कार्यक्रमात होतं. अजून काय घ्यायचंय मामा?
चिक्कू चिक्कू चांगला आहे, थोडासा कडक आहे. ते झालेलंच ते. ते आमची गेलीत ना घरी, कच्च तर कच्च खाऊन टाकते ते.
गुंड्याधर हो, दोन केळी घेतल्या का देशी खायला, डायरेक्ट डायरेक्ट खाणे के लिए. भूक लागले आता एक मस्तपैकी.
एखादा दुसरा असला तरी चालतंय. झालं ते.
दत्ता किंग
आत्ता तेवढेच झालं.
आंघोळच झाली का?
हा.
आंघोळच झाली.
हम्म.
ओ भाई, हाय ना, भरलंय की
हम्म.
पोटापुरतं तरी झालं की. नशीब डुकरांनी हे उडवलं नाही सगळं भात. कसली पालवी फुटली याला उंबराला. उंबर चांगला पालवी बा झाला, त्याला कटिंग केलं तर चांगलं होईल अजून. अहो मी दोन तीन वेळा सांगितले त्यांना.
हो, काय ते अशी पण ते
गुंड्या ये ना बाहेर. एवढी मोठी शिवर आहे, शिरा पडल्यात बर का भाताला रानाला खाली. चिक्कल इथं, चिक्कल आहे अजून जरा. इथं आहे चिक्कल ना, ना एवढा नाही काय चिक्कल आहे की
नाही, एवढं नाही.
जरा सुकला ना आता, पाणी नाहीच आहे म्हणल्यानंतर सुकणारच की ना.
ही बघा की डोकरं किती.
कुठं? हम्म, हे ना, हे डुकरांचे पाय आहेत.
हा, हे बघ की. हा, डोकरं आहेत हे.
अख्खं ह्याच्यात फिरली.
हे काय, इथे तर पूर्ण आंघोळच केली यांनी. चांगला अक्कच्या अक्क पब्लिकच असणार आहे. दहा पंधरा जण असतील काय डुकर. दत्ता गुंड्या बाहेर आहे की काय बघतोयस तिथून असा वाकून वाकून?
रोड चालला होता त्यावेळेस.
ओ भाई साहब, ये बात एकच आहे. ठीक आहे, एकावरतीच खुश राहतो, खातो मस्त. झाला, या एन्जॉय करायला. तुझ्या खाण्यासारखं नाही पांढऱ्या, किक मारतोय बघा. हा मस्त चमकते आज गाडी. बाहेर नाही गेली कुठेच, त्यामुळे ती मजेत आहे. आणि इथं कसं चाललंय बघा मिलाव. पांढऱ्या झोपलाय कोंबडा, कोंबडी आणि तिची फॅमिली, फुल गँग. हो हो, आळस, मजा आहे मजा. पांढऱ्या झोप काढली. हम्म, कुठे निघालाय तू? थांब इथेच. सो आता आपण करतोय वॉटर लिलीचं क्लिनिंग, ज्यामध्ये खूप सारे गोगलगायचं प्रमाण झाले, त्यामुळे पानं सुद्धा खाल्लीत, खराब करून टाकले पूर्ण. आणि जर हे काढलं नाही तर आहे ते पण खराब होईल. Because last टाइमसुद्धा मी काढलं होतं, बट आता परत तेच सेम स्टेजला आलेलं आहे. एवढं पूर्ण काढून सुद्धा परत तेच आलं. हे बघा पूर्ण बॅक साईडला एवढेच, म्हणजे मागच्या साईडने काढायचं तरी कसं आता, हा प्रश्न आहे मोठा. आणि हे असं चिटकून बसतंय पूर्ण, निघणं अशक्य आहे. काय जे छोटे आहेत ते निघतील, बट लहान नाही, मोठे निघतील, छोटे निघणं अशक्य झालंय.
<clears throat> असं वाटतं वरच्या बाजूने मी लास्ट टाइम काढलं होतं, संपले असं वाटलं, बट आत्ता जर हे पान उलटं केलं तर मागच्या साईडला आहे भरपूर प्रमाणाचं. छोटे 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 आहेत. एवढे निघालेत. अजून तिकडच्या साईडला खूप सारे आहेत. दाखवतो मी तुम्हाला किती काढलेत. असं जर तुम्ही वॉटर लिलीचं पॉन्ड किंवा कॅबेज लिली असेल किंवा आणखीन काही डेकोरेटिव्ह स्टफ ठेवत असाल तर ही काळजी घ्या. ओपन स्पेस असल्यामुळे आमच्या इकडे खूप होतं आहे आणि युजली हे त्यांचं खाद्य आहे पाण्यामधलं असल्यामुळे, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांचं अट्रॅक्शन इथंच राहणार आहे मोस्ट प्रॉब्ली. आता मी एवढे काढलेत बट तरी मला अशी शंका आहे काय की जसं की इथे मी हलवल्यानंतर पूर्ण निघतायत असं वाटतंय की झालं, बट असं नाही आहे. इथे खाली खूप सारे आहेत अजून, काढणं अशक्य झालंय. हम्म. निघताय त्याच्यातून बाहेर बाहेर बाहेर. चला मी दाखवतो तुम्हाला किती आहेत अजून आपल्याकडे. हा जो छोटासा पॉन्ड आणलाय आम्ही त्याच्यामध्येच मला एवढे मिळालेत. भयंकर परिस्थिती. आणि मी आत्ता एवढे आणलेत तिकडच्या साईडने, ह्याच्यात अजून सुद्धा आहेत साईडला. इथे असं हे काय झुरळ आहे. एवढ्या वैजंती माला मी तोडल्यात आणि एवढ्या आहेत अजून बऱ्यापैकी. सो मी हा छोटासा व्हिडिओ बनवला होता ह्याच्यावरतीच, जास्वंद, आणि that is Fortune की आत्ता फायनली मी तुम्हाला दाखवतो, Finally हे ओपन सुद्धा झालेलं आहे. मला असं वाटलं होतं की उद्या वगैरे ओपन होईल, बट हे आजच ओपन झालं. सगळेच्या सगळे जे होते ते बऱ्यापैकी ओपन झालेले आहेत. I hope you enjoy the vlog, guys. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.